नमस्कार मित्रांनो, RTE admission 2024-25चे फॉर्म अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहे, परंतु भरपूर पालकांचे मॅसेज येत आहे की फॉर्म सुरू झालेले आहे, परंतु ह्या सर्व अफवा आहे, अजूनपर्यंत फॉर्म सुरू झालेले नाही आहे. मेन साईट तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. साईटवर आल्यानंतर तुम्ही ॲडमिशन शेड्यूल दिलेला आहे, तिथेसुद्धा तुम्ही चेक करू शकता. बघा, ॲडमिशन शेड्यूलमध्ये अजूनही जे शाळा रजिस्ट्रेशन आहे याची तारीख 27 तारीख करून दिलेली आहे, म्हणजे अजूनसुद्धा शाळा रजिस्ट्रेशनला डेट वाढवून दिलेली आहे. स्टुडंट रजिस्ट्रेशनमध्ये अजून कोणतीही डेट आलेली नाही आहे, म्हणून स्टुडंट रजिस्ट्रेशन चालू व्हायचे आहे. स्टुडंट रजिस्ट्रेशन येत्या काही दिवसामध्ये सुरू होऊन जाणार, कारण या महिन्यामध्ये भरपूर सुट्ट्या असल्यामुळे ही डेट आहे ही एक्सटेंड होत आहे. आणि अर्ज जेव्हा सुरू होतील त्याबद्दलचा तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि फॉर्म कसा भरायचा, कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि प्रोसेस काय असणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर हा व्हिडिओ इतरांमध्ये शेअर करा.